Jalna शहर म्हटलं की अतिक्रमण हे आलंच, त्यात नवीन काही नाही. नियमापेक्षा बांधकामही जास्त होते, त्यातही नवीन काही नाही. परंतु एखाद्या नदीपात्रात जर बारा मीटर रुंदीचा रस्ता होत असेल तर तो निश्चितच संतापाचा विषय होतो. हाच विषय सध्या जालना शहरात सुरू आहे. जालना शहरातून वाहत असलेल्या कुंडलिका आणि सीना या दोन नद्याच्या पुनर्जीवनाचा आणि स्वच्छतेचा उपक्रम शहरातील सामाजिक संस्था, उद्योजक आणि नागरिक एकत्र येऊन करत आहेत. त्यासाठी करोडो रुपयाचा निधी देखील जमा होत आहे. हा उपक्रम होत असताना नवीन जालन्यामध्ये गोल्डन जुल जुबली शाळेच्या बाजूला सीना नदीपात्रामध्ये बारा मीटर रुंद आणि सुमारे एक किलोमीटर रस्ता तयार करण्यात आला आहे. हा रस्ता तयार करण्यासाठी किमान आठ ते पंधरा दिवस तरी लागले असते असावेत, परंतु अद्यापर्यंत या रस्ता संदर्भात महानगरपालिकेकडे कुठलीही नोंद नाही, कोण करतं याचीही माहिती नाही, कशासाठी करतं हे देखील माहीत नाही. त्यामुळे संतापलेल्या जालनेकरांनी आज थेट हे नदीपात्र गाठले आणि परिसरातील स्वच्छता करून महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनाही बोलवले. गेल्या आठ दिवसापासून या रस्त्यासंदर्भात शहरात चर्चा झाली होती आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दोष दिला जात होते. हा गंभीर प्रकार लक्षात घेऊन आयुक्त संतोष खांडेकर यांनी स्वतः आज या रस्त्याची पाहणी केली आणि हा रस्ता महानगरपालिकेच्या वतीने केला जात नाही असा स्पष्ट खुलासा केला. याची सर्व माहिती घेऊन चौकशी केली जाईल आणि योग्य तो निर्णय घेतला जाईल अशी माहिती दिली आहे. दरम्यान या संदर्भात सामाजिक संस्थांनी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना देखील निवेदन देऊन लक्ष घालण्याची विनंती केली आहे. त्यामुळे हा रस्ता कोणी केला हे जरी भविष्यात उजेडात आले नाही तरी रस्त्याचे काम थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद.